गेल्या वर्षभरापूर्वी ओबीसी समाजाला एका छताखाली आणून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्याहेतू कृष्णा दराडे या युवकाने महाराष्ट्र राज्यात वंजारी समाज फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची स्थापना केली. वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांनी यशस्वी वर्षपूर्ती केल्याने फाउंडेशनचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकमेकांना मिठाईचे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच यावेळी नूतन कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली.
ओबीसी समाजाच्या न्यायहक्कासाठी लढणारे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर सर्वत्र समाजबांधव पोरके झाले होते. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन सिन्नर येथील कृष्णा दराडे या युवकाने मागच्या वर्षी केवळ समाजातील व्यक्तींना न्याय हक्क मिळवून देण्याकरिता त्यांनी वंजारी समाज फाउंडेशनची स्थापना केली आणि राज्यभर आपल्या समाजसेवेचा झंझावात सुरू केला. समाज बांधवांसाठी सुरू केलेली चळवळ ही ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना तयार झाली. याचे पदाधिकारी राज्यभर पसरले असून नुकताच या संघटनेचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मिठाईचे वाटप करून आपले कार्य आणखी काही गावांपर्यंत पोहोचावे यासाठी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षपदी रंगनाथ दरगुडे, राज्य प्रवक्ते म्हणून विलास दराडे, समन्वयक म्हणून दीपक मुंडे, नाशिक लोकसभा जिल्हाध्यक्ष म्हणून शरद घुगे, संपर्क प्रमुख योगेश वाघ, सिन्नर तालुका अध्यक्ष जालिंदर कापसे, सिन्नर तालुका कार्याध्यक्ष गणेश गीते, सिन्नर तालुका युवा मोर्चा अध्यक्ष किरण वाघ, नांदगाव तालुका युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय लहामगे, कामगार आघाडी नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष घुगे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे स्वागत सत्कार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांच्या हस्ते करण्यात आले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज 16 एप्रिल 2022 च्या मुहूर्तावर शासकीय विश्रामगृह सिन्नर येथे वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना गेल्या एक वर्षापूर्वी आम्ही चालू केली. त्या मुहूर्तावर आज आमचा वर्धापन दिन, पहिला वर्धापन दिन. या पहिल्या वर्धापन दिनाचं वैशिष्ट्य का आम्ही वंजारी समाज फाउंडेशनचं रूपांतर एकच पर्व ओबीसी सर्व सर्व समाज बांधिलकी 18 पगड जातीच्या सर्वांना मिळून सर्व धर्म समभाव आम्ही आज सर्वांनी निर्णय घेतला आणि त्याचं रूपांतर केलं. त्याचा कार्यक्रम आज पहिला वर्धापन ठेवला. आमचे संस्थापक अध्यक्ष परममित्र बंधुतुल्य श्री कृष्णभाऊ दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षखाली आणि आमचे यापूर्वी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, आता त्यांना दराडे साहेबांनी आज नवीन पदातून दिलेले कार्याध्यक्ष केले महाराष्ट्राचं. प्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आमच्या सगळ्या ओबीसी ग्रुप आणि फाउंडेशनतर्फे. त्याचं सगळ्यांनी आपल्या मनोगत, आपल्या भावना व्यक्त केल्या. आजच्या कार्यक्रमासाठी आमचे सर्व जुने पदाधिकारी, नवे पदाधिकारी उपस्थित राहिले. खास करून आमचे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी दोन्ही बंधू आंधळे साहेब, खास करून आमच्या दराडे साहेब त्यांचं भरपूर प्रेम, आमच्या सर्व टीमवर प्रेम, त्यांचं काम आम्हाला सदैव मदत राहते, भविष्यात पण राहील. ते सुद्धा खास करून उपस्थित राहिले. मी त्यांचे सुद्धा वंजारी फाउंडेशनतर्फे अभिनंदन करतो आणि पुढील भविष्यकाळात सुद्धा ते आम्हाला साथ देतील अशी मी अपेक्षा करतो. त्यानंतर आमचे भरपूर पदाधिकारी दीपक भाऊ मुंडे, जे नेहमी आम्हाला एका बंधुतुल्य, तरी आज निफाड जिल्ह्यातून मुंडे साहेबांची प्रेरणा घेऊन अनेक वर्षापासून आमच्यावर काम करतायत, त्यांचे सुद्धा आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभतं. मुंडे साहेबांनी इथून पुढे भविष्यामध्ये सुद्धा दराडे साहेबांना आणि आम्हाला मार्गदर्शन करावं, कारण त्यांना काही जी आयडिया असते, माहिती असते, त्यांची जर माहिती दिली तर आम्हाला त्यातून 100% आपल्या फाउंडेशनला फायदा होतो. मी त्यांचं सुद्धा मनुष्य अभिनंदन करतो आणि आभार मानतो. दरगुडे साहेब जे नेहमी आम्हाला सहकार्य करतात व गेल्या वर्षभर त्यांनी कोरोना काळात सुद्धा त्यांची परिस्थिती एवढी कोरोनातून उठले ते, मी त्यांचं सुद्धा आमच्या वंजारी फाउंडेशन तर मी एक महाराष्ट्र प्रवक्ता आहे विलास दराडे या नात्यानं त्यांचं अभिनंदन करतो.
आज सिन्नर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये वंजारी समाज फाउंडेशन हे आपल्या सामाजिक संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त नवीन सामाजिक कार्याचे ध्येय धोरणं, त्याचप्रमाणे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची पदं यांची नियुक्ती करण्यात आली. आणि आज वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री कृष्णाभाऊ दराडे यांनी माझ्यावर एक नवीन नियुक्ती जबाबदारी दिलेली आहे. या राज्याचे कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. मी या पदाला जागा राहून आणि या संघटनेचं या इथून मागे जे काम केले त्यापेक्षा जास्त काम करेल आणि ह्या पदाची गरिमा राखील, मी एवढी गवाही देतो. आणि आलेल्या सर्व समाज बांधव सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय भगवान बाबा, जय गोपीनाथ.
वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आज 16/4/2022 रोजी विश्रामगृह येथे झालेली महत्त्वपूर्ण अशी बैठक आणि संघटनेचा प्रथम वर्धापन दिन, त्यानिमित्त सर्व उपस्थित संस्थापक अध्यक्ष कृष्णाभाऊ दराडे असतील, त्याचबरोबर मनमाडवरनं नाशिकवरनं आलेले पदाधिकारी असतील, त्याचबरोबर सिन्नर तालुक्यातील सर्व माझे खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व माझे मित्र परिवार पदाधिकारी, सर्वांच्या साक्षीने आज मला संघटनेनं एक मोठी जिम्मेदारी दिली आहे. गेले 15-16 वर्षापासून मी सामाजिक असो राजकीय असो कामाला वेळ देऊन काम पूर्ण केलेले, त्याच जोरावर जे पक्षांनी मला आज जी जिम्मेदारी दिली ती मी 100% पूर्णपणे शाश्वत देईल आणि संघटना उभं करण्याचा प्रयत्न करील अशी मी ग्वाही देतो. आणि
माझ्या सर्व OBC बांधवांना जय भगवान, जय गोपीनाथ. आज शासकीय विश्रामगृह येथे वंजारी समाज फाउंडेशनचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
हे वर्ष संपूर्ण माझे जेवढेही पदाधिकारी असतील यांनी ज्यांनी ज्यांनी मला साथ दिली व माझ्या खांद्याला खांदा लावून त्यांनी या ठिकाणी संपूर्णपणे मेहनत करून फाउंडेशनला एक ताकद मिळवून देण्याचा प्रयत्न केला, अशा सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व मान्यवराचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हे आभार व्यक्त करत असताना एक आपल्या सर्वांचे लाडके SCN news यांना विसरून चालणार नाही, कारण का एक वर्षामध्ये आम्ही जे जे काम केलं हे काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचे जे खरं काम असतं हे SCN न्यूजच्या माध्यमातून आदरणीय विजूभाऊ शितोळे यांनी केलं. आमच्या सर्व वंजारी समाज फाउंडेशन या टीमकडून मी विजूभाऊ शितोळे व SCN न्यूजचे आभार व्यक्त करतो व आजपासून आम्ही वंजारी समाज फाउंडेशनच्या माध्यमातून एकच पर्व OBC सर्व म्हणून आम्ही आजपासून सर्व 18 पगड जातींचे काम या ठिकाणी OBCचे काम हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करणार आहोत.
एकच पर्व OBC सर्व.
याची सर्वांनी माहिती घ्यावी. आणि आज वर्धापन दिनानिमित्त आम्ही वंजारी समाज फाउंडेशन याच्या अंतर्गत 1 मे रोजी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार निवारण समितीची सुरुवात करणार आहोत. तर या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांचे, स्त्रियांचे व जनहिताचे सर्व आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. 1 मे रोजी आमची अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार निवारण समिती याची सुरुवात करण्यात.